नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत सोयाबीन पुलाव बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण कुकरमध्ये 2 पळी तेल टाकून घेणार आहे. त्याच्यातच आपण 1 चमचा तूपसुद्धा टाकायचं आहे. तुपामुळे पुलाव खूप छान लागतो आणि टेस्टी. तर छान असं तूप पागळून घ्यायचं. वरून टाकलं तरी चालतं, पण असंच टाकलं का नाही तर अजून छान चव येते. आता तेल गरम झाले, 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान भाजून घ्यायचे. जिरे छान असे तडतडले की आता आपण त्याच्यात एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला तो टाकून घेऊ. आता कांदा छान व्यवस्थित परतून घेऊ. कांदा छान भाजल्यानंतर आपण सोयाबीन भिजत घातले होते ते त्याच्यात टाकणार आहोत. तर कांदा छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर म्हणजे आपण रेग्युलर जी मसाले वापरतो ती सर्व टाकून घ्यायची. थोडीशी हिंग टाकून घेणार आहे. आणि आपण सोयाबीन भिजत ठेवले होते ती सुद्धा त्याच्यात टाकून घ्यायचे आहेत. सोयाबीनसोबत 1 वाटी शेंगदाणेसुद्धा भिजत ठेवले होते तीसुद्धा टाकून घेतल्यात. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. छान असं मसाल्याचं कोट झालं पाहिजे सोयाबीनला. तो 2 मिनटं असंच परतून घेणार आहे. छान असा सोयाबीन परततोय तोपर्यंत आपण तांदूळसुद्धा छान व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता धुतलेले तांदूळ आहेत 1 वाटी, ती सोयाबीनमध्ये घालून घेऊ आणि एकदा व्यवस्थित परतून घेऊ आपण. छान असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालं की आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. छान परतले आपण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर आपण 1 कप तांदूळ घेतल्या त्याच्यासमोर 2 कप पाणी टाकायचे, जास्त नाही टाकणार आहे, कारण सोयाबीन आणि शेंगदाणे तर आपण भिजत ठेवले होते. तर पाणी टाकून घेतलेले. आता आपण त्याच्यामध्ये पुलाव मसाला असतो किंवा biryani मसाला तो 1 चमचा टाकून घेणार आहे आणि त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामुळे पुलावला खूप छान अशी टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता छान व्यवस्थित एकदा मिक्स करून कुकरला 2 सिटी लावून घ्यायच्या. जास्त कुकरला सिटी नाही लावायची, फक्त 2च लावायचे. छान असा आपला झणझणीत सोयाबीन पुलाव रेडी झाला आहे. धन्यवाद.